नमस्कार, Mayur Sahitya Gaurav या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. साहित्य क्षेत्रात सहकार्य वृत्ती जोपासणारी एक नवीन संकल्पना, त्यामध्ये आजपासून माझी स्वतः कविता आणि इतर साहित्यिक मित्राची एक कविता आपण सादर करणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये कविमित्र आणि सन्माननीय गटशिक्षणाधिकारी जे परभणी जिल्ह्यातील जिंतूर आणि पाथरी तालुक्याचे गटशिक्षणाधिकारी आहेत, माननीय त्र्यंबकजी पोले साहेब यांची एक कविता आणि माझी एक कविता आपल्या सगळ्यांसाठी सादर करत आहे. कविता आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि माझे Mayur Sahitya Gaurav हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. कवितेचं नाव आहे गोष्टी बदलत जातात. कवी आहेत माननीय त्र्यंबकजी पोले, गटशिक्षण अधिकारी, जिंतूर व पाथरी. सख्खी नाती चुलत होतात, सख्खी नाती चुलत होतात, प्रेमाचे बंध तुटू लागतात, लळा एकमेकांशी असताना माणसे भांडू लागतात. सख्खी नाती चुलत होतात, प्रेमाचे बंध तुटू लागतात, लळा एकमेकांशी असताना माणसे भांडू लागतात, गोष्टी बदलत जातात. सूर्यदेव सकाळी येतात, संध्याकाळी परत जातात. सूर्यदेव सकाळी येतात, संध्याकाळी परत जातात. माणसे जन्माला येतात, अनंतात विलीन होतात, गोष्टी बदलत जातात. दिवस उजेडाचा असताना रात्री अंधाराच्या येतात. दिवस उजेडाचे असताना रात्री अंधाराच्या येतात, क्षणाचे जीवन घेऊन काजवे जन्माला येतात. दिवस उजेडाचा असताना रात्री अंधाराच्या येतात, क्षणाचे जीवन घेऊन काजवे जन्माला येतात. गोष्टी बदलत जातात, ऋतू बदलत जातात, ऊन वारा पाऊस आणतात. ऋतू बदलत जातात, ऊन वारा पाऊस आणतात, माणसे कधी चांगली तर कधी वाईट का होतात? ऋतू बदलत जातात, ऊन वारा पाऊस आणतात, माणसे कधी चांगली तर कधी वाईट का होतात? गोष्टी बदलत जातात. उत्तरे अशा प्रश्नांची, उत्तरे अशा प्रश्नांची शोधून कुठे सापडतात? महाभारत घरोघरी लोक रामायण विसरतात. उत्तरे अशा प्रश्नांची शोधून कुठे सापडतात? महाभारत घरोघरी लोक रामायण विसरतात. गोष्टी बदलत जातात, गोष्टी बदलत जातात. आणि दुसरी कविता आहे करा सुधारणा स्वची. कवी आहेत मयूर जोशी.
कोण चांगले वाईट नका ठरवू क्षणात, दृष्टिकोन ज्याचा त्याचा तशी प्रतिमा डोळ्यात. कोण चांगले वाईट नका ठरवू क्षणात, दृष्टिकोन ज्याचा त्याचा तशी प्रतिमा डोळ्यात. दुसऱ्याचे गुण दोष फक्त समज मनाची, व्यर्थ अंदाज माणसा नसे पारख स्वतःची. दुसऱ्याचे गुण दोष फक्त समज मनाची, व्यर्थ अंदाज माणसा नसे पारख स्वतःची. जसे विचार जयांचे तसा हेतू आणि ध्यास, जशा घडती घटना तसा वागतो माणूस. जसे विचार जयांचे तसा हेतू आणि ध्यास, जशा घडती घटना तसा वागतो माणूस. मन बुद्धी भिन्न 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 विचार साऱ्यांचे, काय तुलना कोणाशी व्यक्तिमत्व ज्याचे त्याचे. मन बुद्धी भिन्न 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 विचार साऱ्यांचे, काय तुलना कोणाशी व्यक्तिमत्व ज्याचे त्याचे. भिन्न माणसासोबत असे वागणे निराळे, बरे आणिक वाईट लोक असती सगळे. भिन्न माणसासोबत असे वागणे निराळे, बरे आणिक वाईट लोक असती सगळे. काय पारखता लोका नसे गरज हो त्याची, काय पारखता लोका नसे गरज हो त्याची. मन ठेवून पवित्र का सुधारणा स्वची. काय पारखता लोका नसे गरज हो त्याची, मन ठेवून पवित्र करा सुधारणा स्वची. धन्यवाद. आपल्यालाही कविता या यूट्यूब चॅनलवर सादर करायची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा व्हॉट्सअप नंबर आणि ईमेल I D दिलेला आहे. आपली कविता अवश्य पाठवा, आम्ही ती सादर करू. सर्वांचे खूप खूप धन्यवाद.